बिल्ले गावामध्ये गेली 10 वर्ष होतोय तमाशा महोत्सवाचं आयोजन. साईकृपा चॅरिटेबल ट्रस्ट, साईकृपा नागरी पतसंस्था, वैष्णवी मल्टीस्टेट यांच्या आयोजनातून साकारतोय तमाशा महोत्सव. वसंतराव जगताप, सदाभाऊ बोरचटे व त्यांची सर्व टीम यासाठी अहोरात्र झटत असते. या वर्षीच्या महोत्सवामध्ये जरा वेगळेपण आहे, ते यासाठी की संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर यांच्या जीवनावर आधारित व त्यांच्या गीतांचं एक पुस्तक प्रकाशित होत आहे. हे पुस्तक तमाशा कलावंतासाठी लिहिलंय, हे एक नाविन्य आहे व त्याचं प्रकाशन होत आहे माजी गृहमंत्री दिलीपराव वळसे पाटील यांच्या शुभ हस्ते दिनांक 10 नोव्हेंबरला. तत्पूर्वी तमाशा म्हणजे काय व दत्ता महाडिक तमाशाच्या स्टेजवरचा हिरा कसा होता हे आपण समजून घेऊया. तमाशाचा जन्म भेदिक शाहिरीतून सन 1860ला आधुनिक तमाशा उदयास आला. आधुनिक या अर्थाने की त्यावेळी वगाचा प्रवेश तमाशात झाला. पूर्वी राजवाड्यात तमाशा होत असे. पेशवेकालीन तमाशा परंपरेमध्ये गण, गवळण, लावण्या, भेदिक, कवन, मुजरा असा बाज होता. सन 1900 सालानंतर महाराष्ट्रात नव्या तमाशा पर्वाची सुरुवात झाली. शाहीर पठ्ठे बापूराव, नामा धुळवडकर, दगडू साळी, विष्णुबा बांगर बेल्लेकर, अहमद साब बेल्लेकर, शिवासंभा कोल्हापूरकर, शाहीर भाऊ फक्कड, तात्या सावळजकर, भाऊ बापू मांग नारायणगावकर, अर्जुना वाघोलीकर, सुभाना कोल्हारकर, बाबूराव पुणेकर, हरिभाऊ वडगावकर, नाना मनवेकर, बाबूराव कुपवाडकर या नामांकित शाहीर व सरदारांनी 1960 पर्यंत आपला नावलौकिक टिकवून ठेवला. त्यावेळी सवाल जवाबामध्ये हे शाहीर अक्षरशः एकमेकावरती तुटून पडत असत. भारत स्वातंत्र्यानंतर म्हणजे 1950 सालानंतर तुकाराम खेडकर, माधवराव नगरकर सह गणपतराव सविंदनेकर, भाऊ बापू मांग नारायणगावकर, चंद्रकांत ढवळपुरीकर सह दत्ता महाडिक पुणेकर, विठाबाई नारायणगावकर, काळूबाळू कवलापूरकर, दत्तोबा तांबे शिरोलीकर या काळात तमाशा प्रधान चित्रपटांची लाट आली व तमाशामध्ये हिंदी मराठी गाण्यांचा शिरकाव झाला. बतावणीनंतर या गाण्यांचा शिरकाव झाला. याच काळात संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर नावाचा हिरा तमाशाच्या रंगमंचावर दिमाखाने चमकू लागला. दत्ता महाडिक यांचा जन्म 5 ऑगस्ट 1928 लोणी काळभोर जवळचे सिंदवणे गाव.
वडील पेटीवादक असल्याने महाडिक अण्णांना ते बाळकडू मिळाले होते, पण अण्णा लहान असतानाच वडिलांचे निधन झाले. आईने धुणी भांडी करून हाल अपेष्टा सहन करून महाडिक अण्णांना वाढवले, पण तिथंही अण्णांचं नशीब मागे पडलं व वयाच्या 11व्या वर्षीच आई त्यांना सोडून देवाघरी गेली. त्यावेळी त्यांचे पालक पिता झाले वगनाट्य लिहिणारे तमाशा कलावंत दिवेकर मास्तर. दिवेकर मास्तरांनी दत्ता नावाच्या मुलाला जवळ केलं, त्याचं पालकत्व स्वीकारलं, त्याला संगीताचे धडे दिले व त्याला पेटीवादन करायलाही शिकवलं. प्रथम पेटीवादन करायला लागले, नंतर महाडिकांना गाऊही लागले. वयाच्या 15व्या 16व्या वर्षी गंगाराम मास्तरांच्या संगीत बारीमध्ये नाच्या म्हणून महाडिक अण्णा काम करू लागले. त्या काळी पुरुषच स्त्रीवेशामध्ये नाचत असे. संगीत बारीतून संगीत नाटकात प्रवेश झाला. त्यानंतर दत्ता उरळीकर मास्तर यांच्या फडात दत्ता महाडिक यांची एंट्री झाली. गायक, सोंगाड्या अशी पडेल ती कामं महाडिक अण्णा करत असे. प्रेक्षकांची ही मागणी महाडिक अण्णांना होत होती. पुढे जगताप पाटील पिंपळेकर, माधवराव नगरकर सह गणपतराव सविंदनेकर यांच्या पार्टीत अण्णा काम करू लागले. याच काळात संत तुकाराम, गवळ्याची रंबा ही वगनाट्य जास्त चालत होती. याच काळात या पार्टीत 1956 साली गुलाबराव बोरगावकर यांची एंट्री झाली, ती बिगारी म्हणून. पण दत्ता महाडिक यांची कला गुलाब मामांना खूप आवडत व ते आपलं काम करून महाडिक अण्णांना पाहण्यासाठी पब्लिकमध्ये जाऊन पाहत. दत्ता महाडिक हे नगरकरांचा तमाशा ज्यावेळी सोडून गेले त्यावेळी गुलाबरावांना खूप वाईट वाटले. पण योगायोगाने गुलाबरावांना त्याच वेळी स्टेज मिळाले व ते आपली कला सादर करू लागले. जे महाडिक अण्णा नगरकरांना तमाशाला सोडून गेले, परंतु गुलाबरावांना त्यावेळी तिथं व्यासपीठ मिळालं, स्टेज मिळालं व ती त्यांची कला सादर करू लागले. 1965चा काळ, या काळामध्ये चंद्रकांत ढवळपुरीकर सह दत्ता महाडिक पुणेकर ही स्वतंत्र पार्टी निर्माण करायची खलबत सुरू झाली व हे दोन्ही हाडाचे कलाकार, चंद्रकांत ढवळपुरीकर हे वगसम्राट तर दत्ता महाडिक पुणेकर हे सर्वगुण कलाकार, संपन्न कलाकार होते. या काळामध्ये त्यांनी विचार चालू केला की आपण पार्टी काढली पाहिजे आणि 1967 साली चंद्रकांत ढवळपुरीकर सह दत्ता महाडिक पुणेकर हा स्वतंत्र तमाशा उदयास आला. त्यांना साथ होती विष्णू चासकर नावाच्या कलावंताची.
पहिल्या सीझनला तुका झालाशी कळस व गवळ्याची रंभा ही वगनाट्य तुफान चालली व ढवळपुरीकर व महाडिक तमाशाला गर्दीचा महापूर होऊ लागला. पुढील काळात सोंगाड्या म्हणून गुलाबरावांचीही याच तमाशात एंट्री होते. 1965 ते 1982 या 17 वर्षात या तमाशाचा नावलौकिक महाराष्ट्रभर पसरला. त्यानंतर 1982 साली चंद्रकांत ढवळपुरीकर व दत्ता महाडिक पुणेकर या दोन्ही पार्ट्या वेगवेगळ्या होतात व 1982 सालानंतर पर्व सुरू होतं संगीतरत्न ते विनोद सम्राट. त्यावेळी संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर सह विनोद सम्राट गुलाबराव बोरगावकर हा तमाशा केंद्र बेल्ले या नावाने सुरू होतो. या जोडगोळीने 82 ते 84 दशकामध्ये संपूर्ण महाराष्ट्राला हसवून हसवून अगदी खिळखळून सोडलं. तो काळ होता 82 ते 84. हाही तमाशा पूर्ण गर्दी खेचत असतानाच ओतूर येथील कार्यक्रम करून पार्टी म्हसा येथे यात्रेसाठी जात असताना गुलाबरावांना हार्ट अटॅक आला व त्यातच त्यांचे निधन झाले. त्यावेळी चालता बोलता हजर जबाबी विनोद सम्राट गुलाबराव बोरगावकर नावाचं तमाशा रंगभूमीवरचं चक्रीवादळ थांबलं. बोरगावसह संपूर्ण महाराष्ट्र शोककळामध्ये बुडाला. त्यावेळी म्हसा येथील यात्रेतील खेडकर मुळे, चंद्रकांत ढवळपुरीकर, विठाबाई नारायणगावकर, आनंद महाजन यांनी आपले कार्यक्रम रद्द करून गुलाबबाबांना अखेरची श्रद्धांजली अर्पण केली. गुलाबरावांचं जाणं महाडिकांना सहन होत नव्हतं, परंतु संचिता पुढे काही चालत नसतं, माणसाला हातबल व्हावंच लागतं. 2 दिवसानंतर काही मान्यवरांनी समझोता करून महाडिकांनी पार्टी आपल्या कार्यक्रमाला रवाना केली. पुढील काळात संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर केंद्र बेल्ले या नावाने तमाशा चालू होता. अण्णांचा निवास त्यावेळी बेल्ले या ठिकाणी असायचा. सामाजिक कामामध्ये दत्ता महाडिक यांचा नेहमी पुढाकार असायचा. बेल्ले येथील बेल्लेश्वर विद्यालयाच्या बांधकामासाठी निधी उभारायचा होता. त्यावेळेला महाडिक अण्णांना सांगितलं की आपण एक खेळ करा व त्याच्यातून उरलेला पैसा शाळेच्या विद्यालयाच्या बांधकामासाठी वापरा. त्यावेळी बेल्हे बाजारतळ या ठिकाणी दत्ता महाडिक पुणेकर यांनी तमाशा सादर केला. त्यावेळी सर्व विद्यार्थी, शिक्षक, पालक हे सर्व तमाशा पाहण्यासाठी आले व त्याच्या निधीमधून या शाळेचा दुसऱ्या मजल्याचं बांधकामही करण्यामध्ये हातभार लागला. महाडिक अण्णांच्या काळामध्ये बेल्लेश्वर नवरात्र मंडळाची स्थापना झाली. महाडिक अण्णांनी 1993 साली या मंडळाची स्थापना केली. ते मंडळ आजही बेल्ले गावामध्ये कार्यरत आहे व समाजसेवेचा वसा घेत आहे.
दत्ता महाडिक पुणेकर या 40 वर्ष रंगभूमीवरील महानायकाचा शेवट. सन 1999 साल महाडिक अण्णांचं वय वाढलं व त्यांना दम्याचा, श्वसनाचा त्रास होत होता. तरी अण्णा पार्टीत राहून एक दोन गीतं सादर करत होते, कारण प्रेक्षकांचं म्हणणं असायचं की अण्णांनी गायलं पाहिजे. परंतु पंढरपूर यात्रेमध्ये अण्णांची तब्येत जास्त खालावली. त्यावेळी स्टेजवरती लंगडं उडून मारते तंगडं हे गाणं अर्ध्यावर सोडून अण्णांना स्टेजच्या मागे यावं लागलं. दुसऱ्या दिवशी अण्णांनी बेल्लेगावी जाण्याचा निर्णय केला. मुलगा विनोदला बोलावून घेतलं व सांगितलं की आपल्याला बेल्ह्याला जायचं आहे. तो दिवस होता एकादशीचा. त्यांची गाडी रावटीसमोर आली. सर्व कलाकार जमा झाले. अण्णांनी आपल्या शुभगंगा या पॅसेंजर गाडीला म्हणजेच नंबर 2050ला नमस्कार केला. पांडुरंगाच्या मंदिराच्या कळसाचं दर्शन घेतलं, रंगदेवतेला नमन केलं. खंत होती, गेली 40 वर्ष पंढरपूरमध्ये संत तुकाराम वगनाट्य सादर केलं, ते आज करता आलं नाही. सर्व कलाकार भरल्या डोळ्यांनी त्या ठिकाणी उभे होते महाडिक अण्णांना निरोप देण्यासाठी. जसे अण्णा गाडीमध्ये बसण्यासाठी आले, सर्व कलाकारांना अभिवादन केले, हात केले. जसे संत तुकाराम वगनाट्यामध्ये महाडिक अण्णा गरुडावर बसून भैरवी घ्यायचे, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, हीच स्थिती त्यावेळी रावटीसमोर उभे असलेल्या गाडीमध्ये अण्णा बसतानाची होती. अण्णा पाणावल्या डोळ्यांनी गाडीत बसले व प्रवास सुरू झाला. विनोदनी अण्णांना बेल्ले येथे आणल्यानंतर डॉक्टर मते यांच्या दवाखान्यात नेले. त्यावेळी वसंतराव जगतापही त्या ठिकाणी आले होते. मते डॉक्टरांनी गाडीतच अण्णांना इंजेक्शन दिलं व उद्या पुण्याला नेण्याचा सल्लाही दिला. महाडिक अण्णांना घरी आणलं, रात्रीचं जेवण केलं, कुटुंबियासमेत गप्पाही केल्या. सकाळी पुण्याला जायचं होतं. विनोद सकाळी 4:30ला उठला. विनोदने अण्णांना जागं करण्याचा प्रयत्न केला, हलवलं, परंतु अण्णा हलेना. विनोद जवळच असणाऱ्या वसंतराव जगतापांच्या घराकडे धावला. त्यांनी वसंतरावांना बोलावलं. वसंतरावांनी डॉक्टर विश्वास यांना पाचारण केलं, पण त्यावेळी अण्णा यांची प्राणज्योत मालवली होती. आयुष्यभर तुकारामांची भूमिका साकारून तमाशा सृष्टीचा खरा तुकाराम खुद्द पांडुरंगाने वैकुंठाला नेला. तो दिवस होता 19 नोव्हेंबर 1999 व कार्तिकीची बारस होती. 40 वर्ष प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा महानायक याच दिवशी शांत झाला व संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर नावाचं पर्व या दिवशी संपलं.
त्यांची पुण्यतिथी गेली 10 वर्ष साईकृपा चॅरिटेबल ट्रस्ट वसंतराव जगताप सदाभाऊ बोरचटे व त्यांची टीम बेल्ले या ठिकाणी करत आहे. त्यानिमित्त तमाशा लावणी महोत्सवाचं आयोजन होत आहे. यावर्षी सन 2022ला तमाशा महोत्सवाचं आयोजन होत आहे. त्यामध्ये स्वर्गीय दत्ता महाडिक पुणेकर यांच्या चिरजीवन चरित्राचं, त्यांच्या गीताच्या पुस्तकाचं प्रकाशन 10 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री दिलीपराव वळसे पाटील यांच्या शुभ हस्ते होत आहे. या पुस्तकाचे लेखन प्राध्यापक डॉक्टर संपतराव पार्लेकर सर व मुरलीधर शिंदे बोरगावकर यांनी केले आहे. या पुस्तकाची निर्मिती साईकृपा चॅरिटेबल ट्रस्ट बेल्ले यांनी केली आहे. या लेखाचे शब्दांकन गणेश चोरे यांनी केले. ध्वनिमुद्रण गणराज ऑडिओ व प्रसारण होत आहे शिवनेरी संवाद न्यूज चॅनलवर.